तर तुम्ही पण एकच पद्धतीची भेंडीची भाजी करता का? दुसऱ्या पद्धतीची तुम्हाला नाही माहीत आहे का? किंवा एकच पद्धतीची भेंडीची भाजी खाऊन खाऊन तुम्ही बोर झाला आहात का? तर ही थोडी वेगळ्या पद्धतीची भेंडीची भाजी आज मी केलेली आहे. तर मग अशी भाजी तुम्ही खाऊन पहा, याची रेसिपी मी तुम्हाला आज सांगणार आहे. मस्त अशी ही भेंडीची भाजी खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. तर तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी तुमच्यासाठी. नमस्कार, मी विजया, विजया रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज इथे भेंडीची भाजी करणार आहे. तर ही भेंडी आहे मी पाव किलो चिरून घेतलेली आहे आणि एवढे वाटीभर कांदे मी चिरून घेतलेले आहे. तर चला आता भाजी करूया. ते एका कढईमध्ये अगदी थोडंसं तेल मी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही लाल मिरची परतून घेणार आहे. ही लाल मिरची परत असतानाच लसूण, एक गाठा लसूणचा काढून घेतला आहे मी, तो पण असं परतून घेणार आहे. आता ही मिरची आणि लसूण आपलं परतून झालेलं आहे. याला मी काढून घेऊन मिक्सरवर मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून याची क्रश असं पूड करून घेणार आहे. त्याच कढईमध्ये मी परत तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये हा कांदा कांदा अगदी थोड्या वेळेस परतणार आहे आणि नंतर मी यात भेंडी टाकून घेणार आहे आणि भेंडी आणि कांदा सोबतच मग परतायचं. इथे मी मिरची आणि लसूण हे मिक्सरमध्ये टाकले आणि त्याच्यात थोडं जिरं टाकून हे वाटून घेणार आहे. हा कांदा मी थोडाच परतला आहे, याच्यामध्ये आता मी पूर्ण भेंडी टाकून घेणार आहे. तर मी इथे भेंडी टाकून पूर्ण ही भेंडी छान मिक्स करून घेतली आहे, कांदा आणि भेंडी. आता याला गॅसवर पूर्ण भेंडी पूर्ण भेंडी चिमतपर्यंत म्हणजे पूर्ण हे कमी होतपर्यंत याला छान परतायचं. तर इथे भेंडीमध्ये मी हे आंबे आहे कैऱ्या, कच्च्या कैऱ्याचे काप हे मी उन्हाळ्यात उन्हाळ्यामध्ये वाळवून ठेवले होते. तर हे वाळलेल्या आंब्याचे क आंब्याच्या खुला म्हणतो आम्ही, वाळलेला आंबा कैरी, हे मी टाकून घेत आहे. याच्याने भेंडीची भाजी चिकट होणार नाही, चिकट अशी तार तुटणार नाही याच्याने आणि भाजीला चव पण छान येते. तर हे टाकून हे मी पूर्ण असं छान परतून घेणार आहे भेंडी. तर ही भेंडी आता आपली छान परतून झालेली आहे. पाहू शकता भेंडी कमी झालेली आहे, म्हणजे चिमली आहे छान आणि चिकट पण नाही आहे. बघा अजिबात तार तुटत नाही आहे, कारण ते वाळलेले आंब कैऱ्याचे जे तुकडे मी आंबे टाकले आंब्याच्या खुला, त्याच्यामुळे अजिबात भाजी चिकट होत नाही. आता हे मी लसूण आणि मिरची जी भाजून घेतली होती ते आणि थोडीशी याच्यात हळद घातली आहे, हे मी टाकून घेणार आहे याच्यामध्ये भाजीमध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं.
हे छान मी मिक्स करून घेतली आहे मिरची घातल्यानंतर. आता चवीपुरते मीठ, मीठ टाकून छान मी परतून घेतली. आता ही बघा, ही आपली भाजी झालेली आहे. तर मी गॅस बंद करून घेते आणि याच्यावर बारीक चिरलेला सांबार टाकायचा. आता माझ्याकडे नाही आहे त्याच्यामुळे मी नाही टाकत आहे. तर ही माझी भेंडीची भाजी झालेली आहे. ही माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि अशा प्रकारे भेंडीची भाजी तुम्ही पण करून बघा. माझ्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला फॉलो करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा.